श्रोते हो नमस्कार. रंगांची दुनिया या शीर्षकांतर्गत सुधाकर नातू यांच्या लेखांचं अभिवाचन गेले काही दिवस आपण ऐकत आहात. आज सादर करण्यात येणाऱ्या लेखाचं शीर्षक आहे आचारसंहिता एक अत्यावश्यक गरज. लेखक सुधाकर नातू, अभिवाचन उदय पिंगळे. सादर करीत आहे आचारसंहिता एक अत्यावश्यक गरज. अस्मिता वाहिनीवरील सकाळी साडेसहा वाजता प्रसारित होणारा चिंतन हा कार्यक्रम मी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने ऐकत आहे. त्यापूर्वी सहा ते साडेसहामधील मंगल प्रभात जर गाणी ऐकावीशी वाटली तरच ऐकतो. या सवयीमुळे लवकर उठण्याची जशी सवय लागली आहे त्याचप्रमाणे आदल्या रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान झोपण्याची आपोआप मला शिस्त लागली. शिवाय चिंतन ऐकल्यावर सात ते साडेसातच्या आसपास तोपर्यंत मी सोशल मीडियावरती सर्फिंग करतो. माझा एखादा नवनिर्मित संदेश देखील पाठवतो. नुकतंच चिंतन या कार्यक्रमात कायदा या विषयावर डॉक्टर संगीता गोडबोले यांचे विचार ऐकले. त्यामधून कायदे हे आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी आणि हितकारी पद्धतीने आपलं जीवन व्यवहार आपल्याला करण्यासाठी सर्वकष विचार करून केलेले असतात. त्यासाठी प्रत्येकाने विहित कायदे काटेकोरपणे पाळले पाहिजेत हे त्यामध्ये आवर्जून मांडलं होतं. दुर्दैवाने सध्या कायदे मोडणं ही एक प्रतिष्ठेची बाब समजली गेल्यामुळे समाजातील शांतता आणि सुव्यवस्था धोक्यात येत चाललेली आपण पाहतो. सर्वसाधारणपणे समाजामध्ये नव्वद टक्के माणसं प्रामाणिकपणे सरळमार्गी पद्धतीनं आपलं जीवन जगावं अशा इच्छेने व्यवहार करत असतात. कदाचित उरलेले दहा टक्के कायदे पाळण्यात बेपर्वा आणि अपराधी प्रवृत्तीचे असलेले दिसतात. शेवटी दुधामध्ये जसा एखादा मिठाचा खडा टाकला तर ते नासून जातं, त्याचप्रमाणे ही अल्पसंख्य गुन्हेगारी वृत्तीची माणसं समाजातील व्यवस्था मोडकळीस आणण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतात, हे दुर्दैव. प्रत्येक व्यक्तीने जर कायदे व्यवस्थित पाळले तर शांतता आणि सुव्यवस्था तर राहीलच, पण अनेक बाबींवरील आपलं मनुष्यबळ आणि आर्थिक क्षमता याची बचत होऊ शकेल. अर्थात असं होणं हे असं स्वप्न की जे कधीच प्रत्यक्षात येणार नाही.
या पार्श्वभूमीवर माझ्यापुरता सोशल मीडिया, मोबाईल फोन आणि इतर एकंदर व्यावहारिक जीवनात बोलणं या विषयावरती मी आचारसंहिता तयार केली असून ती पाळण्याचा माझा यापुढे प्रयत्न राहील. आपणही या तिन्ही आचारसंहिता नजरेखालून घालाव्यात आणि आपल्याही स्वतःच्या अशा याच पद्धतीच्या आचारसंहिता बनवाव्यात अशी माझी नम्र सूचना आहे. सोशल मीडिया माझी फिसकटणारी आचारसंहिता. दररोज जास्तीत जास्त चार स्वनिर्मित उपयुक्त संदेश फेसबुक, व्हॉट्सअपवरती पाठवणं. नीट तपासून अत्यावश्यक संदेशच पुढे पाठवणं. ज्यांच्याकडून जेव्हा आपल्याला संदेश येतात त्यांनाच अनाहूत संदेश पाठवणं. विषयाविना असलेले व्हिडिओ किंवा फोटो न पाहता डिलीट करणं. ब्लॉग आणि चॅनल प्रमोशन आठवड्यातून फक्त दोनदाच. राजकीय विषयावरती संदेश पाठवणं शक्यतो टाळावं. लोकोपयोगी विचार, विकास प्रवर्तक असे स्वनिर्मित संदेशच शक्यतो पाठवणं. केवळ उपयुक्त आणि रास्त संदेश वा व्हिडिओ, ऑडिओ फॉरवर्ड करणं. रंगांची दुनिया समूहात संदेश वेळापत्रक तयार करून त्यानुसार एक दिवसाची गॅप सोडून ते प्रकाशित करणं. आठवड्यात निदान एक दिवस सोशल मीडियावरती गैरहजेरी ठेवणं. मोबाईल फोनसाठी माझी आचारसंहिता. शक्यतो मी स्वतःहून कुणाला फोन करत नाही. अगदी नितांत आवश्यकता आणि योग्य ते काम असेल तरच त्या व्यक्तीला फोन करतो. पुष्कळदा फोन करण्यापूर्वी व्हॉट्सअप करून फोन करू का असं विचारतो. माझ्या संग्रही असलेल्या फोन नंबरचेच आलेले फोन मी घेतो. अनाहूत फोनवरून आलेला कॉल मी घेत नाही. माझी अपेक्षा व्हॉट्सअपवर त्या व्य अनाहूत व्यक्तीनी आपलं नाव आणि फोन करण्याचं कारण प्रथम संदेशाद्वारे सांगावं. माझा होकार आल्यानंतरच त्या व्यक्तीने मला फोन करावा. फेसबुकवरील फ्रेंड रिक्वेस्टसाठी माझी आचारसंहिता. आता मी स्वतःहून सहसा कोणाला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवत नाही. आलेली फ्रेंड रिक्वेस्ट जर पाठवणाऱ्या व्यक्तीनी परिचय लॉक केला असेल तर शक्यतो स्वीकारत नाही. कुठलीही फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारण्यापूर्वी सामायिक परिचित व्यक्ती अर्थात फ्रेंड्स कोण आहे ते पाहूनच निर्णय घेतो.
यापुढे शक्यतोवर कोणीही मला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली नाही तरी चालेल. आणि आता सर्वात महत्त्वाचं असं, बोलावं कसं याची यासंबंधीची माझी आचारसंहिता. ही आचारसंहिता तयार करण्यापूर्वी मला आठवलं की केव्हा तरी श्री तं संत तुकाराम यांनी वाणी कशी वापरावी याविषयीचे अभंग लिहिले होते. फेसबुकवर आणि गुगलवर जाऊन मी ते शोधण्याचा आटापिटा केला आणि अखेरीस माझ्या गुगलवरील प्रयत्नांना यश आलं. संत तुकारामांचे अभंग आपल्या सर्वांसाठी बोलण्यासंबंधी आचारसंहिता अगदी सहजतेने सांगून जातात. पहा त्यांनी काय लिहिलंय ते. घासावा शब्द तासावा शब्द, घासावा शब्द तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. बोलावे मोजके नेमके खमंग खमके, बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देश काळ पात्राचे. बोलावे बरे बोलावे खरे, बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. शब्दामध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती, शब्दांमध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दांमुळे दंगल शब्दांमुळे मंगल, शब्दांमुळे दंगल शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं. जिभेवरी ताबा सर्वा सुखदाता, जिभेवरी ताबा सर्वा सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये, पाणी वाणी नाणी नासू नये. हीच आचारसंहिता समजून मी माझ्या परीने प्रयत्न करत राहणार आहे. धन्यवाद.